आज आहे हनुमान जयंती, तर सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर झाला का सर्वांचा चहा नाश्ता? आमचा चहा झाला, नाश्ता अजून व्हायचा आहे. आज शनिवार असल्यामुळं थोडंसं जरा उशीर म्हणजे उशिरा उठतो आम्ही आणि सर्वांना सुट्टी असते. सौम्याला श्राव्याला पण शाळेला सुट्टी असते आणि मी पण कामाला जात नाही आज, आणि त्याच्यामुळं जरा थोडंसं उशिरा उठतो, कारण रोज लवकर उठावं लागतं आम्हाला. साडेपाच वाजता रोज आम्ही पहाटे साडेपाच वाजता उठत असतो, म्हणजे आम्ही नवरा बायको उठतो. मुली दोन्ही आहेत त्या जरा उशिरा उठतात, साधारणतः सात सव्वा सात वाजता उठतात, पण आम्ही लवकर उठतो. आणि मग आज शनिवार असल्यामुळे जरा थोडंसं आज उशिरा म्हणजे उशिरा उठलोय बघा.
तर गुड मॉर्निंग. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? काय चाललंय सगळ्यांचं? तर आत्ताशी का आम्ही मसाले भात केलाय. तर तुम्हाला प्रश्न पडेल ह्यांनी सकाळ सकाळ का मसाले भात केलाय? तर आज आहे शनिवार, आज आमच्या इथला बाजार असतो. तर आम्ही बाजार दिवशी पोहे करतो नाहीतर मसाले भात करतो, आहे का नाही?
हां,
तर पोहे कधी तर करतो, कारण की पोह्याने मला आणि ह्यांना दोघांना पित्ताचा त्रास आहे.
पित्ताचा त्रास आम्हाला इतका जबरदस्त आहे ना की काही सांगायचंच काम नाही, इतका जबरदस्त आम्हाला. आम्ही चहा पण असा दुधाचा चहा पित नाही पित्तामुळं.
ब्लॅक
ब्लॅक टी म्हणजेच आम्ही हे काय त्याला म्हणतात, काळा चहा पितो.
काळा चहा पितो. आणि मग काळा चहाने पित्त होत नाही, त्यामुळे आम्ही दुधाचा चहा पित नाही, काळा चहा पितो. पोहे आमच्या दोघांना पण लय आवडतात, पण आम्हाला पित्ताचा त्रास आहे म्हणून आम्ही पोहे खात नाही. पुरीला पोहे केले आणि आम्हाला आता मसाले भात केलाय, कारण की आज शनिवार आहे. शनिवारी बाजारात आम्ही खायला आणतात, म्हणजे आता अकरा बारा वाजता जायचं बाजारात, खायला घेऊन यायचं. मग काय ते खाल्लं का भूक नसते जास्त, त्यामुळं मसाले भात केला तरी फक्त भागतो. कधी कधी पोहे केले तरी भागतं, पण पोहे आम्ही पित्तामुळे करत नाही.
तर आता पहिलं मी सकाळी सकाळी म्हणजे उठलो, आंघोळ वगैरे केली आणि मग पहिली पित्ताची गोळी खाल्ली, कारण मसाल्या भातांनी पण जरा पिवळा असल्यामुळं थोडंसं पित्त होण्याचे चान्सेस मला जास्त असतात, त्याच्यामुळे पित्त व्हायचे मला चान्स जास्त राहतात, त्याच्यामुळे मी गोळी खाल्ली.
टमाटे ते जास्त टाकतो ना आपण, त्यामुळं.
आणि म्हणलं आता लाईव्हला यावं म्हणून आपल्या Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? आम्ही बरे आहात आणि तुम्ही बरे असाल ही आशा करतो. तर गरमी भरपूर वाढली, म्हणजे उन्हाळा भरपूर वाढला आहे बघा. तर साधारणतः आपल्या इकडं खेडेगावात राहतो, त्याच्यामुळे आपल्या इकडे कमीत कमी एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे आपल्या इकडे खेडेगावातलं.
खेडेगाव जास्त तापमान असतं, सिटीत तेवढं नसतं.
हां, तर आपलं एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे बघा.
काय चाललंय सगळ्यांचं? बोला पटपट.
तर या लाईव्हमध्ये, आपल्या लाईव्हमध्ये या भरपूर. तर सर तर सर्वांचं स्वागत आहे.
सगळ्यांचं स्वागत.
तर मित्रांनो त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, हे जे आपलं बोट आहे ना, आपल्याला गजगा माहिती आहे का तुम्हाला? गजगा, गजग्याचं झाड असतं.
गजग्याचं झाड असतं,
गजगा म्हणजे आपला खेळायचा गजगा तुम्ही बघितला, एवढे एवढे असे म्हणजे गोट्या असतात अशा गजग्याच्या. आपण दगडावरती घासून भाजवलं एखाद्याला तर भाजतं बघा, किंवा ते आपण गजगज जे लहानपणी काय काय जण खेळले असतील बघा गजगा, तर ते गजग्याचं झाड आपल्या म्हणजे दुकानापाशी आहे, वडापावचं सेंटर आहे आपलं, तिथं गजग्याचं झाड आहे.
चटका बसतो त्याने.
तर काय झालं, गजग्याचं थोडंसं वेल आपलं ते म्हणजे झाडाचं हे आलं ते फांदी आपल्या जवळ, आणि ती थोडीशी अशी करायला गेलो मी, ते डायरेक्ट हो का इथं घुसली काटा, डायरेक्ट कुरूप झाल्यासारखं झालंय बघा इथं. हो का बघू शकता तुम्ही, हो का इथं इतका विषारी काटा आहे त्याचा जबरदस्त, आणि ते दुखतंय बघा लय.
त्याचे काटे असताना असे उलटे असतात.
हा उलटा काटा असतो, त्याच्यामुळं लय अवघड राहते त्याचं. तर तेजस आपलं लाईव्हमध्ये आमच्या स्वागत आहे. हाय म्हणते ते, हाय तुम्हाला, कसे आहेत सगळे, बरं आहे का तुमचं?
हाय दादा.
चहा वगैरे झाला का तुमचा? तर त्या काट्यामुळे बघा असं दुःख झाल्यासारखं झालंय मला, आणि ते लय म्हणजे सलतंय ते भरपूर.
म्हणजे दुसरा काटा असा घुसला का निघून जातो, हे काटा उलटा घुसतो हातात.
हा तर सरळ काटा असतो आणि गजग्याचा काटा उलटा असतोय बघा, ते असा असा हुका असल्यासारखा.
हम्म. बरेच जण बघितले असतील ते झाड, बरेच जणांना माहिती असेल गजग्याचा काटा कसा असतो ती.
हम्म तर सिटीमध्ये नाही बघायला भेटणार, पण खेडेगावात असतात भरपूर गजग्याची झाड आहेत.
इथं सगळीकडेच असतात.
हां तर सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर आपले जवळजवळ यूट्यूबची आठ हजार आहे का नाही, आठ हजार आपली यूट्यूब फॅमिली तयार झाली बघा.
हम्म.
तर सर्वांचं मनापासून हृदयापासून आम्ही धन्यवाद, आभार मानतो.
धन्यवाद म्हणतो. हम्म.
आप
कारण की आठ हजार फॉलोअर्स मिळव मिळवणं किंवा आठ हजार फॅमिली तयार करणं सोपं नाही, आणि हे जे करतं त्यालाच माहिती असतं. हे बाकीच्यांना एवढं माहित नाही, पण ज्यांना हे फॅमिली कमवतात किंवा कमवतोय आम्ही, आम्हाला माहिती आहे कमवायला किती टाइम लागतो किंवा काय काय करावं लागतं, हे फक्त आमच्या आम्हालाच माहिती आहे. आणि ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला त्याचा मनापासून आभारी आहोत आम्ही.
आम्ही तर हे आम्हाला आठ हजार फॅमिली कमवायला आपली यूट्यूबची कमीत कमी आम्हाला दोन ते अडीच वर्ष लागले, कंप्लीट अडीच वर्ष लागले.
हा.
सोपं नाही अडीच अडीच वर्ष म्हणजे काम करणं यूट्यूबवरती किंवा कुठं आपण कुठल्या प्लॅटफॉर्मवरती काम करत असताना आठ वर्ष झालं आपण हे काम करतोय. पंकज पठाणे का पाटणे, पाटणे, पंकज पाटणे कुठून बोलत आहात? लक्ष्मीनारायण. तर आम्ही दादा, आमचा सोलापूर जिल्हा आहे आणि करमाळा तालुका आहे.
इथून बोलतोय आम्ही. तर आपल्याला यूट्यूब फॅमिली एवढी कम कमवणं म्हणजे सोपं नव्हतं. आपण दोन अडीच वर्ष काम करणं म्हणजे सोपं नाही. बरेच जण आपल्या म्हणजे यूट्यूबला येतात, प्रत्येक जणाचं स्वप्न असतं आपण यूट्यूबर बनायचं, पण बरेच जण येतात आणि थोडंफार व्हिडिओ बनवून परत सोडून जातात. कारण
म्हणजे कोण कोण महिना दोन महिने वाट बघतं, लेतले सहा महिने, सहा महिन्यांच्या वरती बरेच माणसं सोडून देतात युट्यूब. तर तसं नाही केलं पाहिजे सगळ्यांनीच.
पंकज पाटणे चहा झाला का?
चहा झाला का लक्ष्मीनारायण?
हो झाला दादा.
हो झाला दादा, तुमचा झाला का?
तर बरेच जण मधूनच सोडून देतात यूट्यूब, तर तसं नाही केलं पाहिजे. आपण जर एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला ना तर तो पूर्णच करायचा असतो. म्हणून आम्ही अडीच वर्ष जवळजवळ आपण यूट्यूबवरती काम करतोय, अडीच तीन वर्ष झालं. एक नंबरचा लाईक आपल्याकडून, आपलाच लाडका हा हनुमान भक्त. तर धन्यवाद दादा, हा पहिल्यांदा तुमचाच लाईक आलाय आपल्याला.
धन्यवाद.
आणि जय श्रीराम दादा, जय हनुमान. आणि मग आपण अडीच तीन वर्ष काम केलं आणि त्याचीच आपल्याला म्हणजे म्हणतात ना काय की
कष्ट केलेलं फळ भेटतं.
कष्टाचं फळ शंभर टक्के भेटत असतं, तर आपल्याला कष्टाचं फळ शंभर टक्के भेटलेलं आहे आपल्याला यूट्यूबवरती.
हम्म.
फुल नाही फुलाची पाकळी काही का होईना आपल्याला पैशाच्या मार्फत भेटायला लागलेत आपल्याला थोडंफार, फुल नाही फुलाची पाकळी. तर असंच सर्वांचा आशीर्वाद राहू द्या, सपोर्ट राहू द्या आपल्या पाठीशी. तर अडीच वर्ष काम केल्यामुळं आपल्याला व्यवस्थित आता बऱ्यापैकी आपण आठ हजार फॅमिली लवकरच आपल्याला दहा हजार फॅमिली लवकरच पूर्ण व्हावी. तर ज्यांनी फॉलो केलेलं नसेल आपल्याला यूट्यूबवरती त्यांनी फॉलो नक्की करा आपल्याला. सुवर्ण निवास यूट्यूब चॅनल आपला आहे व्लॉग म्हणून, तर त्याला नक्कीच फॉलो करा आणि लवकरच आपली दहा हजार फॅमिली पूर्ण होऊ द्या.
तुम्ही सपोर्ट करता तर आम्हाला असाच सपोर्ट राहून द्या आमच्या पाठीशी तुमचा.
पंकज पाटणे काय म्हणते, तुमचा चॅनल लाईक सबस्क्राईब निभून जावो हे हनुमंत चरणी प्रार्थना. धन्यवाद दादा, हृदयापासून तुमचे आभार मानतो आम्ही.
धन्यवाद दादा.
तर लवकरच आपली दहा हजार फॅमिली पूर्ण व्हावी आणि लवकरच आपण दहा हजाराचा केक कापावा.
हम्म.
तर तुमच्या सर्वांच्या साक्षीने आपण त्यावेळेस तो कार्यक्रम घेऊ आपण.
म्हणजे जसं आम्ही आलो युट्यूब मध्ये, म्हणजे जसं युट्यूब चॅनल चालवतं तसं खरंच सगळे चांगले माणसं भेटलेत आम्हाला. असं नाहीच की नाही का हे असे माणसं आहेत तसे माणसं, अजिबात नाही आमच्या बाबतीत. आमच्या बाबतीत जसं आम्ही युट्यूब चॅनल खोललेत पहिल्यापासून आम्हाला सगळी चांगलीच माणसं भेटल्यात. त्यामुळं आम्ही त्या सगळ्या चांगल्या माणसांचं मनापासून आभारी मानतात, मनापासून त्यांना thank you म्हणतात की खरंच आम्हाला एवढ्या खेडेगावातल्या जोडीला सपोर्ट करताय तुम्ही.
सपोर्ट करताय तुम्ही, कारण कसं आहे, शून्यापासून विश्व निर्माण करायचं म्हणलं की भरपूर जड जातं. कारण एक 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 सबस्क्रायबर वाढवायचं म्हणजे सोपं गोष्ट नाही. एका सबस्क्रायबरपासून आपण जवळजवळ आठ हजाराच्या वरती आपण आता पोहोचलेलो आहे. सोपं नव्हतं इथपर्यंत प्रवास आम्हाला.
हजार फॉलोअर्सची म्हणजे त्याला आठ आहे ना त्या युट्यूबला, तर त्या टाइमला आम्ही म्हणायचं हजार फॉलोअर्स कसे होणार आपले, हे आम्हाला लय प्रश्न पडायचे नाही का, म्हणजे
पण आम्हाला कसं आहे, शून्यापासून एक दोन तीन असे आठ हजार फॉलोअर्स कसे झाले ते पण आम्हाला समजलं नाही. कारण तुमचा आशीर्वाद आमच्या चांगला पाठीशी आहे, त्याच्यामुळं आमचे आठ हजार फॉलोअर्स कसे झाले ते पण कळले नाहीत.
समजलं नाही.
आणि दहा हजार दहा हजार झालेले सुद्धा आम्हाला कळू कळू नाही.
हा,
असे लवकरात लवकर आपले दहा हजार फॉलोअर्स व्हावेत ही सर्वांना आमची नम्र विनंती आहे. आणि आमच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा.
आणि ज्याला युट्यूब चॅनल खोलायचं त्यांनी युट्यूब चॅनल बी खोला, होत्यात फॉलोअर्स करतात, भरपूर माणसं आपल्याला सपोर्ट करतात. कारण की युट्यूब फॅमिली किंवा इंस्टा फेसबुक ह्याच्यावर बरेच माणसं लय म्हणजे लय चांगले आहेत. फक्त त्या माणसांशी आपलं बोलणं चालणं झालं आपल्याला कळतं की हा हे माणसं खरंच लय चांगले आहेत, आहे का नाही हो?
हो, आणि त्याच्यात यश हे भेटतंच, फक्त सातत्याने काम केलं पाहिजेत.
हम्म.
तर आपण अडीच वर्ष सात हम्म
सहनशक्ती थोडीशी ठेवलीच पाहिजे ना, की हा बाबा आता नाही होत लगेच लगेच सोडून असं नाही. आम्ही बी हजार फॉलोअर्स करण्यासाठी आम्हाला वाटायचं कधी होईल कधी होईल, त्या हजार फॉलोअर्स पेक्षा आता आठ हजार आम्ही फॉलोअर्स केले तर ती आम्हाला लय भारी वाटायला लागले. आणि त्या टायमिंगला किती क्रायटेरिया होता, किती हजाराचा, चार हजार तासाचा.
चार हजार तासाचा,
आता तर कितीतरी हजार तास झालेले आहेत आमचे, अं, साठ सत्तर झालेत का
हां सत्तर हजार आपले तास झालेत.
तास झालेत. आणि त्या टाइमला चार हजार तास फक्त भरायचा होता.
तर आम्हाला पण वाटायचं की चार हजार तास का व्हायचं आपल्याला, चेष्टा नाही, चार हजार तास का का व्हायचे का व्हायचे.
कधी होणार
पण कसं असतं मित्रांनो, जर आपण काम करत राहिलो ना तर चार हजाराचं चाळीस हजार का होत्या तास हे सांगता येत नाही.
कळत नाही.
आमचा आज साठ सत्तर हजार आपले तास आहेत वॉच टायमिंग आपल्या यूट्यूबचा.
वॉच टाइम म्हणतात त्याला, तो साठ सत्तर हजार भरलाय त्या टायमाला चार हजार फक्त पाहिजे होता. म्हणजे आपण टायमात टाइम काढून आपलं घरातलं काम सोडून सगळं युट्यूबला वेळ द्यायचा, व्हिडिओ काढायचे, तर आपल्याला खरंच सपोर्ट भेटतो. फक्त केलं पाहिजे की हा झालं दोन तीन महिने केलं आणि त्या सोडून आता काहीच व्हायना आपल्याची, असं केलं नाही पाहिजे. त्याला सतत झटतच राहावं लागतं, त्या टायमिंगला आपल्याला भेटतं यश.
हां, यश ही शंभर टक्के भेटत असतं, फक्त त्याच्यासाठी प्रयत्न केलं पाहिजेत आणि त्याच्यावरती जोमाने काम केलं पाहिजे.
हम्म
तर आपण त्या पद्धतीने आपण केलं आणि आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपलं लवकरच आता पहिलं यूट्यूबचं पेमेंट येणार आहे आपलं, म्हणजे जमा झालेलं आहे.
हम्म
पण थोडासा कालावधी साधारणतः तीस एकतीस तारखेच्या आसपास आपलं पेमेंट येऊन जाईल. आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट येणार आहे बघा.
हम्म पहिलंच पेमेंट आहे आमचं हे, त्यामुळे आम्हाला भरपूर आनंद झालाय. कारण की हे पहिलं पेमेंट घेणं हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे सगळं झालंय सक्सेस.
तुमच्या आशीर्वादाशिवाय आम्ही काहीही करू शकत नव्हतो. आपले रसिक मायबाप म्हणजे प्रेक्षक, आपले यूट्यूब फॅमिली जी आहे त्याच्यामुळेच ही म्हणजे आपली गोष्ट आपण साध्य करू शकलो, तुमच्याशिवाय काही होऊ शकलं नाही आमचं. आओ श्री राम, बहुत दिन के बाद लाइव में आए हैं भाई साहब और भाभी जी. नमस्ते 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 नमस्ते. एक बार बहुत पहले आपको देखा था. नमस्ते नमस्ते भाई साहब.
नमस्ते.
हाँ, एक बार देखा था तो हम, हम अभी लाइव में ज़्यादा आते नहीं.
आते नाही, कारण की आम्हाला दररोज वाटतं काहीतरी नवीन काढायचा व्हिडिओ, काहीतरी वेगळं केलं पाहिजे, त्यामुळे आम्ही व्हिडिओच्या जास्त नादी लागतो. आणि आपले म्हणजे बहिणी भाऊ सगळे आहेत, त्यांना आपले व्हिडिओ आवडले पाहिजे, त्यामुळे आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळे लाईव्हला आम्हाला जास्त यायला जमत नाही.
आणि दुसरं म्हणजे कसं आहे, आता पोटा पाण्याचा प्रश्न सगळ्यांनाच असतो. आपण खेडेगावात राहतो, आपल्याला काही इथं कंपनी फिंपनी नाही, त्याच्यामुळं कुठेतरी कामाला जावंच लागतं. आणि दोन मुली आणि म्हणजे आपला संसार, त्यांचं शिक्षण हे आपल्याला व्यवस्थित करावंच लागतं. त्यासाठी काम पण केलं पाहिजेत, कारण काम केलं तरच कसं आहे आपण पोट भरू शकतो. कारण आपण करून खाणारे आहोत, आपल्याकडे शेती नाही, काय नाही, किंवा कुठं नोकरी नाही, किंवा काय म्हणते इथं कंपन्या पण नाहीत काम करायला. असं जिथं लागेल तिथं काम करावं लागतं.
आणि आम्ही सांगितलं आता तसं यूट्यूबचं पहिलंच पेमेंट यायला लागलं, त्यामुळे यूट्यूबचं पेमेंट आहे ना, आम्ही घरी असतोय असं काही नाही, काम करावं लागतं आम्हाला पण. काम करून सगळं घरातलं सगळं बघून आम्ही व्हिडिओ काढतो,
मग व्हिडिओ बनवत असतो. असं नाही रिकाम टेकडं वगैरे नाही आम्ही, आमची परिस्थिती पण नाही तेवढी, पण तरी पण आम्ही काय हाल सोडलेला नाही ते व्हिडिओ बनवायचे. तर
कारण की एक ना एक दिवस सक्सेस भेटतं हे आमच्या मनी होतच, आणि आम्ही तो सक्सेस मिळवलेला आहे, ते बी तुमच्या आशीर्वादानेच मिळवलेला आहे.
तुम्ही पण यूट्यूब चॅनल खोला.
कारण की तुम्ही सपोर्ट केल्यामुळेच आम्हाला यश भेटलं हे आम्हाला नक्की माहिती आहे. कारण की समोरच्या माणसाचा सपोर्ट असल्याशिवाय आपण यशाची पायरी चढत नाही हे आम्हाला चांगलं माहिती आहे. तुमचं यश आहे आमच्या आम्हाला यश आहे ते तुमच्या आशीर्वादामुळे किंवा तुमच्या सपोर्टमुळे हे आम्हाला माहिती आहे चांगलंच.
तर चला, असाच सपोर्ट आमच्या पाठीशी राहू द्या, तुमचे उपकार आमच्या पाठीशी राहू द्या, तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावरती सतत राहू द्या. आणि चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.
Bye bye. आणि असाच सपोर्ट आम्हाला राहून द्या.